नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राष्ट्रपतीपदाच्या उमेदवार निवडीसाठी आज होणार भाजपा संसदीय समितीची बैठक. वस्तू सेवा कर परिषदेच्या सतराव्या बैठकीत राज्य लॉटरी आणि मान्यताप्राप्त खासगी लॉटरीचे कर निश्चित. शेतकरी कर्जमाफीचे निकष निश्चित करण्यासाठी उच्चाधिकार समितीची शेतकरी नेत्यांसह आज मुंबईत बैठक. बँकांच्या बुडीत कर्ज प्रकरणातील सहा प्रकरणांना राष्ट्रीय कंपनी न्यायाधिकरणाकडे सोपवण्याबाबत आज मुंबईत बँक अधिकाऱ्यांची बैठक. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्यांचा आज पुण्यात मुक्काम, उद्या करणार पंढरपूरकडे प्रस्थान. इंडोनेशिया सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेचं अजिंक्यपद भारताच्या के श्रीकांतनं पटकावलं. आणि हॉकी वर्ल्ड लीगच्या उपांत्य फेरीत भारतानं पाकिस्तानचा सात एक न धुव्वा उडवला, तर क्रिकेट चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये टीम इंडियाचा विराट पराभव. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. राष्ट्रपतीपदाचा उमेदवार निवडण्यासाठी भाजपा संसदीय समितीची आज दुपारी बैठक होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपा अध्यक्ष अमित शहा आणि इतर वरिष्ठ नेते राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी उमेदवारांच्या नावांबाबत चर्चा करतील. केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह, व्यंकय्या नायडू आणि अरुण जेटली या भाजपाच्या त्रिसदस्यीय समितीनं काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सचिव सीताराम येचुरी, समाजवादी पक्षाचे वरिष्ठ नेते मुलायमसिंग यादव, संयुक्त जनता दलाचे शरद यादव यांची या प्रकरणी भेट घेऊन चर्चा केली. भाजपा अध्यक्ष अमित शाह यांनी काल मुंबईत शिवसेना अध्यक्ष उद्धव ठाकरे यांची या संदर्भात भेट घेतली. राष्ट्रपती पदासाठी उमेदवारी अर्ज भरायची अंतिम मुदत येत्या अठ्ठावीस तारखेपर्यंत आहे. निवडणूक सतरा जुलैला तर मतमोजणी वीस जुलैला होईल. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचा कार्यकाळ चोवीस जुलैला संपत आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखाली काल नवी दिल्लीत वस्तू आणि सेवा कर परिषदेची सतरावी बैठक झाली. राज्यांच्या अखत्यारीतल्या लॉटरीवर बारा टक्के जीएसटी तर सरकारमान्य खासगी लॉटरीवर अठरा टक्के जीएसटी लावण्याचा निर्णय बैठकीत झाला, अशी माहिती जेटली यांनी बैठकीनंतर बातमीदारांशी बोलताना दिली.
ई वे विधेयक नियमही काल निश्चित झाले. दोन हजार ते साडेसात हजार रुपयांदरम्यानचं भाडं असलेल्या हॉटेल रूमवर अठरा टक्के तर साडेसात हजार रुपयांहून अधिक भाडं असलेल्या रूम्सवर अठ्ठावीस टक्के कर लावला जाणार आहे. वस्तू आणि सेवा कर लागू झाल्यानंतर उद्योगांना पहिले दोन महिने कर भरण्याच्या मुदतीत अंशतः वाढ करण्याचा निर्णय देखील कालच्या बैठकीत झाला. यानुसार जुलैमध्ये झालेल्या विक्रीसाठी पाच सप्टेंबरपर्यंत तर ऑगस्टमधल्या विक्रीसाठी वीस सप्टेंबरपर्यंत कर भरण्याची सुविधा दिल्याचं जेटली यांनी सांगितलं. येत्या तीस जूनच्या मध्यरात्री दिल्लीत होणाऱ्या एका समारंभाद्वारे देशभरात जीएसटी लागू होईल. कर्जबुडव्या बारा मोठ्या प्रकरणांपैकी सहा प्रकरणं राष्ट्रीय कंपनी न्यायाधिकरणाकडे सोपवण्याबाबत कार्यवाहीसाठी मुंबईत आज बँक अधिकाऱ्यांची बैठक होत आहे. बारा खात्यांपैकी सहा खाती स्टेट बँकेची तसंच Punjab National Bank, I C I C I Bank, Union Bank, I D B I Bank आणि कॉर्पोरेशन बँकेच्या खात्यांचा यात समावेश आहे. यात भूषण स्टील चव्वेचाळीस हजार कोटी रुपये, भूषण पॉवर आणि स्टील तसंच एस्सार स्टीलकडे प्रत्येकी सदतीस हजार कोटी रुपये, आलोक इंडस्ट्रीजकडे बावीस हजार कोटी, एमटेक ऑटो चौदा हजार कोटी आणि मोनेट इस्पातकडे बारा हजार शंभर कोटी रुपयांची थकबाकी आहे. राष्ट्रीय कंपनी न्यायाधिकरणाकडे प्रकरण निकाली काढण्यासाठी एकशे ऐंशी दिवसांचा अवधी असतो. त्यानंतर त्यांना नव्वद दिवसांचा अतिरिक्त वेळ दिला जातो. त्यानंतरही तोडगा निघाला नाही तर कंपनी दिवाळखोरीत काढण्याची प्रक्रिया सुरू होते. शेतकरी कर्जमाफी संदर्भातल्या निकषांना अंतिम स्वरूप देण्यासाठी राज्य सरकारनं स्थापन केलेल्या समितीची आज बैठक होणार आहे. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या बैठकीला शेतकरी संघटनांचे नेते उपस्थित राहतील. या समितीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी, आमदार बच्चू कडू, शेतकरी नेते रघुनाथ पाटील आदींचा समावेश आहे. संपूर्ण भारतात गोहत्या बंदीबाबत लवकरात लवकर कायदा झाला पाहिजे अशी मागणी विश्व हिंदू परिषदेचे सरचिटणीस डॉक्टर सुरेंद्र जैन यांनी केली. ते आज नागपूरमध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. स्वामीनाथन आयोगावर पुन्हा विस्तृत चर्चा करून हा कायदा क्रमबद्ध पद्धतीनं लागू केला पाहिजे अशी मागणीही त्यांनी केली.
योगासनांचा प्रसार करणं हे निरोगी भारताच्या दिशेनं टाकलेलं पाऊल आहे. ज्या कुटुंबामध्ये तीन पिढ्या आहेत त्यांनी तीन पिढ्यांचा एकत्र योगासनं करतानाचा फोटो नरेंद्र मोदी ॲपवर टाकावा असं आवाहन केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी केलं आहे. पुण्यात सोलारिस क्लब इथं जावडेकर यांनी सहकुटुंब योगासनं केली, त्यावेळी ते बोलत होते. येत्या एकवीस जूनला आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमात जगभरातले एकशे ऐंशी देश सहभागी होणार आहेत. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा करूळ घाट धोकादायक झालाय. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच एकीकडे दरडी कोसळत आहे तर अनेक ठिकाणी रस्ता खचतोय. या घाटातून प्रवास करणाऱ्यांना जीव मुठीत धरून मार्ग काढावा लागत आहे.
राज्यातला एक महत्त्वाचा घाट रस्ता असलेला हा करूळ घाट पुणे तसंच पश्चिम महाराष्ट्राला कोकण आणि गोव्याला जोडणारा महत्त्वाचा दुवा. या घाट रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात प्रवासी तसंच मालवाहतूक होते. मात्र कोल्हापूर विजयदुर्ग महामार्गावरचा हा घाट आता धोकादायक बनला आहे.
करूळ घाट आणि जो पश्चिम महाराष्ट्र म्हणजे कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणा, मुंबई इकडे जाणाऱ्या पब्लिकसाठी हा कायमचा धोकादायकच घाट झालेला आहे. आता पावसाळ्यात तर त्याची परिस्थिती अत्यंत बिकट झालेली असते. सरकारकडनं मागणी म्हणजे काय, हा घाट संपूर्णपणे चोवीस तास वाहतूक कायम त्याच्यावर चोवीस तास वाहतूक असते, तो व्यवस्थित करावा आणि संपूर्ण याची सुधारणा करावी आणि घाटाला कुठलाही धोका होऊ नये हे बघावं.
पाच ठिकाणी हा घाटमार्ग खचला असून संरक्षक कठडेही तुटले आहेत. यासाठी तात्पुरती व्यवस्था करण्यात आली आहे, मात्र ती पुरेशी नाही असं या मार्गावरून प्रवास करणारे नागरिक सांगत आहेत.
अत्यंत धोकादायक स्थितीच्या या, या वळणावर कोणत्याही प्रकारचे संरक्षण भिंती नाही आहेत आणि रात्री अपरात्री चालक लोकांना अंदाज न आल्यामुळे या ठिकाणी काही ट्रक या घाटातून दोनशे पाचशे फुटावर खाली कोसळलेले ट्रक आपल्याला पाहायला मिळत आहेत.
पावसाळ्यात दरडी कोसळण्याचा वाढता धोका लक्षात घेऊन करूळ घाटामध्ये पोलीस तसंच आपत्कालीन पथकं चोवीस तास सज्ज ठेवण्याची मागणी लोक करत आहेत.
टाळ मृदुंगाचा गजर, माऊलींच्या नामाचा जयघोष, आकाशी फडकणाऱ्या पताका, रस्त्याच्या दुतर्फा उभे असलेले भाविक अशा मंगलमय वातावरणात श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं आळंदीहून तर श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं देहू इथून पुण्यात काल आगमन झालं. आज दोन्ही पालख्यांचा मुक्काम पुण्यात राहील. त्यानंतर पालख्या सासवडच्या दिशेनं मार्गस्थ होतील. संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचा मुक्काम नानापेठेतील निवडुंगा विठोबा मंदिर इथं तर ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचा मुक्काम भवानी पेठेतील विठ्ठल मंदिरात आहे.
निर्मल वारी करण्याच्या राज्य शासनाच्या संकल्पानुसार वारीदरम्यान वारकऱ्यांसाठी फिरत्या शौचालयांची सोय करण्यात आली आहे. याशिवाय सुरक्षिततेच्या दृष्टीनं पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून सेन्सर या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर गर्दी नियंत्रणात ठेवण्यासाठी करण्यात येणार आहे. भारताच्या के श्रीकांतनं जकार्ता इथं खेळल्या गेलेल्या इंडोनेशिया सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं आहे. अंतिम सामन्यात श्रीकांतनं जपानच्या काझुमासा सकाईचा एकवीस अकरा, एकवीस एकोणीस असा सरळ गेममध्ये पराभव केला. सुपर सिरीजमधलं श्रीकांतचं हे तिसरं अजिंक्यपद आहे. या विजयाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रीकांतचं अभिनंदन केलं आहे. श्रीकांतच्या या विजयाबद्दल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्याला शुभेच्छा दिल्या आहेत. लंडन इथं सुरू असलेल्या जागतिक हॉकी लीग स्पर्धेच्या ब गटातल्या उपांत्य सामन्यात भारतानं पाकिस्तानचा सात एक असा धुव्वा उडवला. हा या स्पर्धेतला भारताचा सलग तिसरा विजय आहे. या विजयामुळे ब गटात भारतानं अव्वल स्थान राखलं आहे. हरमनप्रीत, आकाशदीप आणि तलविंदर यांनी प्रत्येकी दोन तर प्रदीप मोर यानं एक गोल करत भारताचा विजय खेचून आणला. आंतरराष्ट्रीय हॉकी सामन्यामधला हा भारताचा पाकिस्तान विरुद्ध छप्पन्नावा विजय आहे. इंग्लंडमध्ये झालेल्या आयसीसी चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत काल भारताला पाकिस्तानकडून दारुण पराभव पत्करावा लागला. पाकिस्ताननं ठेवलेल्या तीनशे एकोणचाळीस धावांचं आव्हान पेलताना जेमतेम एकशे अठ्ठावन्न धावा करत भारतीय खेळाडूंनी सुमार कामगिरीचं प्रदर्शन केलं. शहात्तर धावा करणाऱ्या हार्दिक पंड्याचा अपवाद वगळता इतर भारतीय खेळाडूंनी नांगी टाकली. गोलंदाज मोहम्मद आमिरच्या तिखट माऱ्यापुढे भारतीय फलंदाज टिकू शकले नाहीत आणि पाकिस्ताननं एकशे ऐंशी धावांच्या फरकानं भारताला पराभवाचा धक्का दिला. हवामान. येत्या चोवीस तासात दक्षिण कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून विदर्भ आणि मराठवाड्यात काही ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह पाऊस पडेल असा अंदाज वेधशाळेनं वर्तवला आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपतीपदाच्या उमेदवार निवडीसाठी आज होणार भाजपा संसदीय समितीची बैठक. वस्तू सेवा कर परिषदेच्या सतराव्या बैठकीत राज्य लॉटरी आणि मान्यताप्राप्त खाजगी लॉटरीचे कर निश्चित.
शेतकरी कर्जमाफीचे निकष निश्चित करण्यासाठी उच्चाधिकार समितीची शेतकरी नेत्यांसह आज मुंबईत बैठक. बँकांच्या बुडीत कर्ज प्रकरणातील सहा प्रकरणांना राष्ट्रीय कंपनी न्यायाधिकरणाकडे सोपवण्याबाबत आज मुंबईत अधिकाऱ्यांची बैठक. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्यांचा आज पुण्यात मुक्काम, उद्या करणार पंढरपूरकडे प्रस्थान. इंडोनेशिया सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेचं अजिंक्यपद भारताच्या के श्रीकांतनं पटकावलं. आणि हॉकी वर्ल्ड लीगच्या उपांत्य फेरीत भारतानं पाकिस्तानचा सात एक न धुव्वा उडवला, तर क्रिकेट चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये टीम इंडियाचा विराट पराभव. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.